बेळगाव जिल्ह्यात यायची असलेली महत्त्वाकांक्षी उडान योजना, हायकोर्ट खंडपीठ, आयआयटी यासह रेल्वे प्रकल्प हुबळी धारवाडला नेऊन श्रेय बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर आणि केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनाच मिळाले. होय, आता बेळगावात येणाऱ्या वंदे भारत रेल्वेचे क्रेडिट घेत असलेले खासदार जगदीश शेट्टर यांचा यात काहीही वाटा नाही. तरी देखील माझ्या प्रयत्नांमुळे वंदे भारत रेल्वे येत आहे असे सांगून बेळगावकरांपासून सत्य लपवत आहेत असा आरोप भाजपमध्येच ऐकू येतोय. वंदे भारत रेल्वेसाठी सुरुवातीपासूनच काही बेळगावातील नागरी संघटना आणि राज्यसभा सदस्य इरण्णा कडाडी यांनी मोठा प्रयत्न केलाय. मंगला अंगडी खासदार असतानाही तसेच इरण्णा कडाडी राज्यसभेत असताना बेळगावात वंदे भारत यावी यासाठी बेळगावातील संघटना, नागरिक दिल्लीला गेल्यावर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना भेटून मागणी करत होते. त्यांनी बेळगावकरांच्या वतीनेही लढा दिला. जगदीश शेट्टर खासदार होण्याआधीच वंदे भारत रेल्वेचा प्रायोगिक धाव सुरू झाला होता आणि तो इरण्णा कडाडी यांच्या प्रयत्नांमुळे झाला होता. मात्र तांत्रिक अडचणींमुळे तो बेळगावपर्यंत येऊ शकला नाही. त्यावेळी ती पुण्यापर्यंत वाढवली गेली होती आणि नंतर बेळगाव पुणे वंदे भारत ही देण्यात आली होती. भाजपमध्ये काम करणाऱ्यांपेक्षा क्रेडिट घेणारे नेते जास्त झालेत. वंदे भारत रेल्वे बेळगावपर्यंत आणण्याचं काम राज्यसभा सदस्य इरण्णा कडाडी यांनी केलं, पण आता त्याचं श्रेय खासदार जगदीश शेट्टर, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आणि काही आमदार घेण्याच्या तयारीत आहेत. मात्र वंदे भारत रेल्वे त्यांच्यामुळे आली नाही हे बेळगावकरांना चांगलं ठाऊक आहे. बाहेरून आलेले हुबळी धारवाडचे शेट्टर आता या रेल्वेचे क्रेडिट घेऊन बेळगावकरांची फसवणूक करत आहेत असा त्यांच्यावर आरोप आहे. याआधीही सौंदत्ती यल्लम्मा विकासाच्या विषयात क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करून अपमानास्पद प्रसंगाचा सामना केलेल्या जगदीश शेट्टर यांनी आता वंदे भारत रेल्वे माझ्यामुळे आली असं सांगणं हा विनोदी प्रकार आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.